हॅलो, यस, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आपली चर्चा आपण लवकरच सुरू करूयात. अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण इयत्ता दहावीची बोर्डाची परीक्षा यावर्षी लवकर आहे हे आपल्या सर्वांना माहिती आहे. मग वेळेवरती आपण आपला अभ्यास कसा पूर्ण करायचा, त्याचबरोबर आपण आपल्या अभ्यासाचं वेळापत्रक नेमकं कसं बनवलं पाहिजे, या सगळ्या मुद्द्यांवरती आज आपल्याला चर्चा करायची आहे. तर जाऊयात पुढं. पुढं जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट करेल मित्रांनो मी, जे विद्यार्थी नवीन आहेत आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्याच बाजूला असलेलं बेलचं बटनसुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणखी एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे. त्या व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंक मी या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिले, त्या लिंकवर क्लिक करून आपला व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा. त्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती मी सगळ्या अपडेट दहावी बोर्ड परीक्षेच्या अनुषंगाने ज्या काही महत्त्वाच्या अपडेट्स आहेत त्या देत असतो. महत्त्वाच्या व्हिडिओच्या लिंक तिथं मी शेअर करत असतो. त्याच्यामुळे खूप इम्पॉर्टंट आपला ग्रुप आहे, तो ग्रुप नक्की जॉईन करा. ठीक आहे. तर मित्रांनो, सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. जवळपास ऐंशी ब्याऐंशी मुलं जॉईन झालेले आहेत. तर प्लीज तुम्ही चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा. ओके, तर आता आपण आपल्या मुख्य मुद्द्याकडे जाऊयात. जो ज्या मुद्द्यावरती आपण चर्चा करणार आहोत ते त्याच्यावरती आपण जाऊयात. बघा, इथं या ठिकाणी आपली जी चर्चा आहे मुख्य करून की इयत्ता दहावीची बोर्डाची परीक्षा दोन हजार पंचवीसची यावर्षी जरा लवकर आहे आणि तुमच्या प्रश्नांची सुद्धा उत्तरं मी आजच्या या चर्चेमध्ये देण्याचा एक प्रयत्न करणार आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी बघा, एकच मिनटं फक्त आपण जरा थोडंसं एक हे करूयात. ओके, या ठिकाणी एक मिनट, हां प्रेझेंट. ओके, ठीक आहे. तर बघा, या ठिकाणी पहिला जो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की परीक्षा लवकर आहे यावर्षीची. कसं बोर्डाने एक निर्णय घेतला आहे की यावर्षीची दहावीची परीक्षा जी आहे ती दरवर्षीप्रमाणे मार्च महिन्यात सुरू होणार नाही आहे, तर यावर्षीची परीक्षा ही एकवीस फेब्रुवारीला सुरू होणार आहे असं जाहीर करण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे ही परीक्षा जरा दहा बारा दिवस, दहा एक दिवस अगोदर आहे. पण हे दहा दिवस जे आहेत ना ते अगोदर असल्यामुळं आपल्या शाळेमधल्या ज्या काही सहामाही परीक्षा आहेत, त्याचबरोबर शाळेमधल्या पूर्व परीक्षा आहेत, त्यासुद्धा कदाचित लवकर होण्याची दाट शक्यता आहे. आणि त्याचबरोबर तुमची तोंडी परीक्षा असेल असेल तीसुद्धा लवकर होणार आहे. त्यामुळे आता आपल्याला वेळेचं नियोजन करावं लागणार आहे. आता थोडंसं सिरियसली घ्यावं लागणार आहे, कारण शाळांचं नियोजन कसं होतं, मार्च महिन्यातल्या पहिल्या आठवड्यात तीन चार मार्चला बोर्डाची परीक्षा सुरू होईल असं डोक्यात ठेवून शाळांचं नियोजन झालं होतं. परंतु आता ही परीक्षा लवकर होणार, त्याच्यामुळे सगळं नियोजन बदलण्याची दाट शक्यता आहे. शाळांच्या परीक्षासुद्धा तुमच्या लवकर होतील यावर्षी. ठीक आहे, तर आता आपल्याला अभ्यासाला सुरुवात केली पाहिजे, कारण आपल्याकडे आता दहा बारा दिवस कमी पडतील. मग ते दहा बारा दिवस जे आहे ते भरून काढणं खूप गरजेचं आहे, कारण दहा बारा दिवस आपल्याला वाटतंय तितकं सोपं नाही. दहा बारा दिवस खूप झाले मित्रांनो.
कारण हे दहा बारा दिवस म्हणजे जर आठ तास जर आपण पकडले दिवसाच्या अभ्यासाचे तुमच्या, तर जवळपास ऐंशी ऐंशी ते शंभर तास आहे, बारा आठ शहाण्णव म्हणजे ऐंशी ते नव्वद तासाचा एक फरक आहे. त्यामुळे तेवढे तास तुम्हाला अभ्यासाला कमी मिळणार आहे. त्याच्यामुळे आता आपल्याला अभ्यासाचं नियोजन करावं लागणार आहे आणि वेळेचं नियोजन करावं लागणार आहे. वेळ खूप महत्त्वाची आहे आपल्या सगळ्यांसाठी. टाईम is very important आणि क्रुशियल आहे आता. त्याच्यामुळे आता आपल्याला आपला वेळ पाण्यासारखा वाया घालून चालणार नाही. आता आपल्याला एक एक सेकंद, एक एक मिनटं जो आहे ना तो खूप महत्त्वाचा आहे. ओके, तर सगळ्यात पहिली गोष्ट आहे ना, आपला वेळ कुठं वाया जातो हे आपण शोधलं पाहिजे, बरं ना. कारण होतं कसं माहिती आहे का, आपण म्हणतो मला वेळ खूप कमी पडतो, माझ्याकडं वेळच नाही आहे, माझा वेळेवर अभ्यास होत नाही. परंतु एक विचार करा की आपला वेळ वाया कुठं कुठं जातो. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही एक यादी बनवा, पेन घ्या, कागद घ्या आणि कागद आणि पेन घेऊन आपला वेळ कुठं कुठं वाया जातो त्यावरती आपण चर्चा कर, ते तो सगळा लिहून काढा. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुख्य करून कशावर चर्चा करणार आहे की वेळेचं नियोजन कसं केलं पाहिजे आणि त्याचबरोबर आपण अभ्यासाचं वेळापत्रक कसं बनवायचं. मी अभ्यासाचं एक वेळापत्रकसुद्धा सॅम्पल तुम्हाला दाखवणार आहे नंतर. ओके, पण सगळ्यात पहिली गोष्ट, आपला वेळ कुठं कुठं वाया जातो त्याची लिस्ट काढा. आपण फेसबुकवर कि किती वेळ वाया घालवतो, आपण इंस्टाग्रामवरती किती वेळ वाया घालवतो. वाटलंच तर इंस्टाग्राम फेसबुकचा वेळ वाया जातो, किती वेळ तुम्ही इंस्टाग्राम फेसबुकवरती वाया घालवता किंवा जातो तुमचा, त्याचे ते डिटेल्स तुम्हाला मोबाईलमध्ये कळते, ते तुम्ही बघा. आणि त्याचबरोबर तुमच्या मित्रांसोबत गप्पा मारायला कुठं वेळ वाया जातो, असं जर तुम्ही लिस्ट काढली ना तर तुमच्यासमोर लक्षात येईल की जवळपास इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअप, मित्रांसोबतच्या व्यर्थ गप्पा यांची जर लिस्ट काढली तर जवळपास दीड दोन तास तुमच्याकडे मिळतील की बाबा एवढे दीड दोन तास माझे वाया चाललेले आहेत. ओके, तर मित्रांनो तो जो वाया जाणारा जो वेळ आहे, जो नको असलेल्या कामांमध्ये जातो, तो वेळ आता आपल्याला अभ्यासामध्ये घालवायचा आहे. ओके, मग आता तो वेळ अभ्यासामध्ये घालवायचा आणि त्याचबरोबर आपल्याला अभ्यासाचं जर वेळापत्रक बनवायचं असेल, कारण अभ्यासाचं वेळापत्रक आता बनवलं पाहिजे. आता हे वेळापत्रक कसं बनवायचं, कसं असलं पाहिजे त्याच्यावरती चर्चा करूयात. बघा, अभ्यासाचं वेळापत्रक बनवताना तुम्हाला काळजी घ्यायची. सगळ्यात पहिला मुद्दा इथं तुम्हाला दिसतोय की आपल्याला झेपेल असंच वेळापत्रक बनवा, बरोबर ना. आणि दुसऱ्याचं अनुकरण करू नका, नाही तर माझ्या मित्राने वेळापत्रक बनवले पाच वाजता उठणे, ओके, किंवा चार वाजता तो उठतो, त्यांनी त्याच्या पद्धतीने वेळापत्रक बनवले, पण आपण सुद्धा त्याचं अनुकरण करायचं नाही, आपल्याला झेपेल असं बनवायचं आहे. कारण होतं कसं माहिती आहे का, आपण बनवतो वेळापत्रक बाबा खूप अवघड बनवतो, नंतर ते फॉलो करता येत नाही. त्याच्यामुळे वेळापत्रक आपल्याला झेपेल असं बनवा. बाबा पाचला नाही तर वाटलं असं सहाला उठा, सहाला उठल्यानंतर जे काही तुमचं शेड्यूल आहे ते तुम्ही वेळापत्रक बनवू शकता. मी तुम्हाला एक उदाहरणार्थ एक्झाम्पल वेळापत्रकाचं तुम्हाला देणार आहे. आणि दुसरी गोष्ट, दुसऱ्याचं अजिबात अनुकरण करण्या करायचं नाही, कारण समोरच्याने जसं वेळापत्रक बनवले तसंच वेळापत्रक तुम्ही बनवून काय उपयोग नाही, कारण ते वेळापत्रक तुम्हाला झेपलं पाहिजे. तुमचा क्लास वेगळा असू शकतो, त्याच्या अभ्यासाचं नियोजन वेगळं असू शकतं, तुमच्या शाळांमधचं नियोजनसुद्धा, तुमच्या ज्या शाळा आहेत त्या शाळा वेगवेगळ्या असू शकतात मित्रांच्या कदाचित, किंवा एखाद्याने वेळापत्रक बनवलं तसंच्या तसं आपण बनवायची काय आवश्यकता नाही आहे. आणि त्याचप्रमाणे वेळापत्रकाप्रमाणे वागणं गरजेचं आहे. जसं आपण वेळापत्रक बनवतो तसं वागलं पाहिजे. म्हणजे बाबा वेळापत्रक मी बनवलं की वेळापत्रकामध्ये लिहिलं आहे की बाबा सकाळी पाच वाजता उठणे, तर ते पाच वाजता उठलं पाहिजे.
नाहीतर वेळापत्रकात लिहिले पाच वाजता उठणे आणि सहा वाजता अभ्यासाला बसणे असं लिहिलंय, परंतु पठ्ठ्या आठ वाजले तरी बाबा उठला नाही, आठ वाजले तरी गोधडी अंगावर घेऊन झोपलेला आहे. तर असं नको आहे. पाचच्या ऐवजी वाटलं तर सहा वाजता उठायचं टाका. पण जे काही तुम्ही वेळापत्रक बनवाल बनवाल ते वेळापत्रक जर फॉलो केलं तुम्ही तर तुमचा कॉन्फिडन्स वाढेल. परंतु तुम्ही बनवलेलं वेळापत्रक तुम्ही फॉलो नाही केलं तर तुमचा कॉन्फिडन्स वाढणार नाही, तो लो होणार आहे. ठीक आहे. तर आता पुढे मी तुम्हाला एक वेळापत्रकाचा नमुना दाखवणार आहे. आता हा नमुना बघण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे. बरीच मुलं या ठिकाणी यूट्यूब चॅनलवर नवीन आहेत आपल्या. जर नवीन असाल आणि अजूनपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर पटकन चॅनल सबस्क्राईब करा आणि प्लीज या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपला लाईक खूप महत्त्वाचा आहे, कारण सत्तर एक मुलं बघतात पण लाईक कमी आहे, तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा. आता बघा, एक वेळापत्रक या ठिकाणी मी बनवले. तर वेळापत्रक बनवताना काय करायचं माहिती आहे का, तुमच्या दिवसाचे दोन टप्पे असे घ्या की त्या टप्प्यांमध्ये तुमचा सेल्फ स्टडी झाला पाहिजे. बघा, अभ्यास म्हणजे काय बाबा, शाळेमध्ये तुम्हाला शिक्षकांनी दिलेला अभ्यास तुम्ही केला, शाळेमध्ये गृहपाठ दिला, क्लासमध्ये गृहपाठ दिला म्हणजे तुमचा अभ्यास झाला असं नाही आहे. बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने तुमचा मराठीचा अभ्यास किती झालेला आहे, तुमचं व्याकरण सगळं झालेलं आहे का, इतिहासाच्या जे काही धडे शिकवलेत त्यांच्या प्रश्नांची उत्तरं पाठ झाले का, विज्ञानाच्या प्रश्नांची उत्तरं तुमची पाठ झाले का तुमच्या बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने, ते खूप महत्त्वाचं आहे. तर तो सुद्धा तुमचा सेल्फ स्टडी झाला पाहिजे. तर सेल्फ स्टडीसाठी मी तुम्हाला एक या ठिकाणी बनवलं आहे, म्हणजे सकाळी आणि संध्याकाळी तुम्हाला एक तास काढायचा, सकाळी एक तास काढायचा, संध्याकाळी एक तास, कमीत कमी एक तास, एक ते दीड दोन तास जरी तुम्हाला काढायला जमले तरी काय प्रॉब्लेम नाही. स-, म्हणजे ज्या विद्यार्थ्याची शाळा दुपारची असेल, शाळेचा टायमिंग बारा ते पाच आहे असा जर टाईम असेल तुमचा, तर त्या विद्यार्थ्यांनी काय करायचं, सकाळी एक तास काढायचा आणि संध्याकाळी एक तास काढायचा सेल्फ स्टडीसाठी. ओके. आणि ज्या विद्यार्थ्यांचा शाळेचा टायमिंग सकाळचा असेल, बाबा सात ते बारा असेल, काही मुलांचा असू शकतो सकाळचा टायमिंग, मग त्यांनी काय करायचं, सकाळ संध्याकाळच्या ऐवजी दुपार आणि संध्याकाळ असा टाईम काढायचा आहे, दुपारी एक तास, संध्याकाळी एक तास. तर हा टाईम काढल्यानंतर काय करायचं, सकाळचा जो वेळ आहे, सोमवार मंगळवार दोन दिवस मराठीला द्या, दोन दिवस हिंदीला द्या, दोन दिवस इंग्रजीला द्या, म्हणजे तुम्हाला प्रत्येक विषयाला दोन दोन दिवस मिळतात. आणि संध्याकाळचा जो वेळ आहे त्याच्यामध्ये गणिताला दोन दिवस द्या, विज्ञानला दोन दिवस द्या, समाजशास्त्राला दोन दिवस द्या तुमच्या टायमामध्ये. ओके. आणि हा सगळा या पद्धतीने तुम्ही जर टाइम टेबल बनवला तर काय होतं माहिती का, सोमवारी जो तुम्ही मराठीचा अभ्यास कराल त्या मराठीच्या अभ्यासामध्ये बाबा सोमवारी तुम्ही काय करा, धड्या धड्यांचे जे काही प्रश्न असतील किंवा पॅसेजवरती उतार्यावरती येणारे प्रश्न बघा, आणि मंगळवारी तुम्ही व्याकरण आणि उपयोजित लेखनाचा भाग बघा. त्याचप्रमाणे हिंदीमध्ये पहिला दिवस तुम्ही पॅसेज वगैरे बघा आणि दुसरा दिवस व्याकरणावरती बघा. इंग्रजीमध्ये पण पहिला दिवस तुम्ही पॅसेज बघा, दुसरा दिवस रायटिंग स्किलवरती चर्चा करा, असं करा. आणि, आणि संध्याकाळी गणित भाग एक, गणित भाग दोन, विज्ञान एक, विज्ञान दोन, विद-, समाजशास्त्राचा एक भाग असेल इतिहास आणि भूगोल, अशा प्रकारे तुम्ही नियोजन करू शकता. म्हणजे प्रत्येक विषयाला दोन दोन दिवस मिळतात. आता या ठिकाणी मी रविवार एक एक्स्ट्रा ठेवलेला आहे.
मग रविवारी काय करायचं, रविवारी तुमच्याकडे दोन गोष्टी, आठवडाभरात तुम्ही जो अभ्यास केला आहे त्याचं एक रिव्ही त्याची एक रिव्हिजन घ्यायची, बाबा काय काय अभ्यास केला आहे, आणि अर्धा जो दिवस आहे तो अवघड विषयाला, जो विषय तुम्हाला अवघड जातो त्याला तुम्ही रविवार देऊ शकताय. आणि दुसरी गोष्ट, जर सुट्टी असेल, आता समजा ईदची सुट्टी आहे, दिवाळीची सुट्टी आहे किंवा अधूनमधून तुमच्याकडे द दसऱ्याची सुट्टी असेल, अशा सुट्ट्या आल्या की त्या सुट्टीच्या दिवशी काय करायचं, हे वेळापत्रक फॉलो करायचं आणि याच्यासोबत जो विषय तुमचा अवघड जातोय त्या विषयाचा अभ्यास तुम्हाला त्या सुट्टीच्या वारामध्ये तुम्हाला करता येऊ शकतो. तर हे एकंदरीत मी एक नमुना वेळापत्रक दिले, तर तुम्ही तुमच्या तुमच्या पद्धतीने तुम्ही वेळापत्रक तयार करू शकताय. आता या ठिकाणी तुमचे जर काही प्रश्न असतील तर तुमच्या प्रश्नांची उत्तरं मी देण्याचा एक प्रयत्न करतो. तर या ठिकाणी Sushma Pagare, thank you so much, आपण मेंबरशिप घेतलेली आहे. तर बघा या ठिकाणी तुमचे जर काही प्रश्न असतील, पाठांतर कसं करावं, या ठिकाणी हा जो प्रश्न आहे तो रमेश कुष्माचा प्रश्न आहे, पाठांतर कसं करावं. बघा मित्रांनो, पाठांतर करत असताना पाठांतर पोपटपंचीसारखं नको. कसं होतं, जर मी पाठ पाठ केली एखादी गोष्ट तर कदाचित ती मी विसरू शकतो, परंतु एखाद्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही समजून घेतलं पाहिजे. समजून जर घेतलं तर ते लक्षात राहील. उदाहरणार्थ समजा डोबेरायनरच्या त्रिकाचा नियम हे विज्ञानचा एखादा एक प्रश्न आहे, तो बाबा स्पष्ट करा, तर त्याच्यामध्ये तुम्ही असं पाठ नाही केलं पाहिजे की बाबा डोबेरायनर हा एक रसायनशास्त्रज्ञ होता, त्याने त्रिकांचे नियम मांडले, त्याने वगैरे काय असेल ते, तर ते पाठ करताना समजून घ्या बाबा डोबेरायनर हा एक रसायनशास्त्रज्ञ होता, पहिला मुद्दा बाबा रसायनशास्त्रज्ञ होता. दुसरा मुद्दा काय, त्याने तीन तीन गट समान गुणधर्म असलेल्या तीन तीन मूलद्रव्यांचे गट पाडले, बरोबर, समान रासायनिक गुणधर्म असलेल्या तीन तीन मूलद्रव्याचे गट पाडले. म्हणजे हे समजून घेणं गरजेचं आहे की बाबा तीन तीन मूलद्रव्यांचे गट पाडले की जी मूलद्रव्य आहेत त्यांचे रासायनिक गुणधर्म समान होते, बरोबर. तिसरा मुद्दा, मग हे मांडल्यानंतर त्याच्या लक्षात आलं की मद म्हणजे यांची मांडणी त्याने काय केली, या तीन तीन मूलद्रव्यांची मांडणी अणुवस्तुमानाच्या चढत्या क्रमाने केली. अणुवस्तुमान म्हणजे त्याचं जे काही वजन असतं अणूचं, त्याच्या चढत्या क्रमाने केली. तेव्हा त्याला दिसलं की मधल्याचं जे अणुवस्तुमान आहे इतर दोघांच्या सरासरी इतकं असतं. आणि एक उदाहरण म्हणजे पाठ करताना एक लक्षात घेण्यासारखी तुमची गोष्ट आहे की तुम्ही या ठिकाणी पाठ करण्याच्या ऐवजी कन्सेप्ट समजून घ्या, त्या प्रश्न जो आहे प्रश्न समजून घ्या, त्याचं उत्तर तुम्ही समजून घ्या, बाबा मी काय वाचतोय काय पाठ करतोय ते समजलं पाहिजे. समजलं की ते जास्त काळ लक्षात राहू शकतं. आणि ते पाठ केल्यानंतर एकदा लगेच लिहून काढा. समजा एखादा प्रश्नाचं उत्तर जर मी आता पाठ केलं की पाठ केल्यानंतर ते लगेच जर मी लिहून काढलं तर ते चांगल्या प्रकारे लक्षात राहील. ओके, पाठांतर करताना एक लक्षात घ्या, एक कच्ची वही घ्या, पाठ करा आणि पाठ केल्यानंतर त्याचे मुद्दे जे आहेत महत्त्वाचे मुद्दे ते लिहून काढा, नोट डाऊन काढा. म्हणजे ते कसं आहे की ते एक त्याची एक इमेज तुमच्या डोळ्यामध्ये साठून राहते. म्हणजे शब्द तर आहेच, त्याचबरोबर तुमच्या डोळ्यामध्ये ते तुम्ही काही लिहिलेलं असेल त्याची इमेज पण कदाचित साठून राहील आणि त्याचासुद्धा तुम्हाला फायदा होऊ शकतो. त्याच्यामुळे पाठ करता करता कन्सेप्ट आपल्याला समजून पण घेता आल्या पाहिजेत. ओके, या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर झालं. पुढचा प्रश्न काय बाबा, हां मी फुले, ओके यस, गणिताचा अभ्यास करावा का कसा करावा? ओके, येस, बाकीची चर्चा नका करू, अभ्यास खूप महत्त्वाचा आहे आपल्यासाठी, अभ्यासावरती आपण लक्ष दिलं पाहिजे. येस, हां बरं, अजून काय तुमचे प्रश्न असतील अभ्यासाशी रिलेटेड, परीक्षेशी रिलेटेड, तर त्याची उत्तरं द्या, त्याची उत्तरं मी देण्याचा प्रयत्न करेल, नाहीतर आपण थांबूया. ठीक आहे, तर मला असं वाटतं की थांबू, पण थांबण्याच्या अगोदर तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगतो. आपला एक Creative Math Marathi हा एक ॲप आहे. बघा, तुम्हाला जर दहावीला गणित अवघड जात असेल तर काय टेन्शन घेऊ नका, कारण गणित अवघड जात असेल तर आपण तुमच्यासाठी एक स्पेशल कोर्स बनवला आहे गणिताचा. आपला एक ॲप आहे Creative Math Marathi. जसं हे चॅनल चॅनलचं नाव आहे Creative Math Marathi, तसंच आपला ॲप आहे, त्या ॲपचं नाव आहे Creative Math Marathi. हा ॲप तुम्हाला प्ले स्टोअरला मिळेल बघायला, तर हा ॲप डाउनलोड करा आणि या ॲपवरती गणित भाग एक आणि दोनच्या व्हिडिओचा एक कोर्स बनवला आहे. त्याच्यामध्ये आपण काय केलं आहे, आत्तापर्यंत बोर्डाला आलेले जे काही प्रश्न आहेत त्यावर चर्चा केली. प्रत्येक प्रकरणावर तीन चार व्हिडिओ बनवल्यात, ज्याच्यामध्ये आत्तापर्यंत आलेल्या बोर्डाच्या प्रश्नावरती चर्चा झालेली आहे, त्यांच्या उत्तरांवर चर्चा झालेली आहे. ओके, तर गणित भाग एक दोनच्या त्या व्हिडिओचा कोर्स आहे तो फक्त चारशे नव्याण्णव रुपयाला आहे. तर प्ले स्टोअरती वरती जाऊन तुम्ही तो बाय करू शकताय. ओके, तर आणि त्याच्यातली गणितं बघून तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होऊ शकतो. ठीक आहे, तर आजच्या या चर्चेमध्ये आपण इथेच थांबूयात. नमस्कार मित्रांनो, तर तुम्ही सर्वांनी ही व्हिडिओ जवळपास संपूर्ण बघितली, त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचा मनापासून आभारी आहे. तर सर्वांना बाय आणि अशाच प्रकारे अभ्यास करत राहा. तुम्हाला बोर्डाच्या परीक्षेसाठी मनापासून हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद, बाय सर्वांना.